राजा हरिश्चंद्राला स्वप्न पडलं, माझ्याजवळ ऋषी आले, मी ऋषीला दान दिलं. पण त्या ऋषीचं नाव काय होतं? तर त्या ऋषीचं नाव होतं विश्वामित्र. त्या नाव काय होतं ऋषीचं? विश्वामित्र. नीट बसायचं. त्या ऋषीचं नाव आहे विश्वामित्र. आणि त्या विश्वामित्र ऋषी त्या ठिकाणी आले, राजानं त्याला राज्य देऊन टाकलं. राजा पुन्हा झोपी गेला आणि राजा पहाट सकाळी त्या ठिकाणी उठला. प्राप्त काळी उठल्याला उठलेला राजा आहे. आणि उठल्याच्या नंतर राजानं त्या ठिकाणी स्नान केलं, देवपूजा केली आणि ध्यान धारणा झाल्याच्या नंतर राजानं स्वतःच्या पत्नीला, पत्नीचं नाव काय आहे? तारा राणी. त्याच्या पत्नीचं नाव आहे तारा राणी. त्या रा तारा राणीला त्याने आवाज दिला, हे राणी इकडे. राणी जवळ आली आणि राणीने बोलायला सुरुवात केली, महाराज का बोलवलं तुम्हाला, महाराज का बोलवलं तुम्हाला? आणि त्या ठिकाणी त्यानं सांगायला सुरुवात केली, हे हे बघ तारा राणी, रात्री मला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये मी राज्याला, हे जे संपूर्ण राज्य आहे एका ऋषीला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. हे राज्य मी एका ऋषीला दान दिलेलं आहे आणि आता हा राजा म्हणजे मला जे राजा होण्याचा अधिकार होता मी गमावलेला आहे. आता मी या राज्याचा राजा राहिलेलो नाही. मी या राजाचा राजा नाही, तू या राज्याची राणी नाही, तू कोणी नाहीस, तुझा अधिकार संपलेला आहे, माझा अधिकार संपलेला आहे आणि आता आपण या राज्याच्या बाहेर जायला पाहिजे. त्या ठिकाणी सकाळ झाली, सूर्य त्या ठिकाणी उगवला आणि सूर्याच्या किरणाच्या बरोबर त्या ठिकाणी एक ऋषी हातामध्ये कमंडलू घेऊन त्या ठिकाणी भव्य वस्त्र धारण केलेलं आहे, अंगाला भस्म लावलेला आहे, जटा बांधलेली आहे, जटेला बांधलेला त्या ठिकाणी ऋषी वर जटेला त्या ठिकाणी रुद्राक्षाच्या माळा गुंफलेला आहे. अशा अवस्थेला प्राप्त झालेला खडावा घातलेला, पायामध्ये खडावा आहेत, अंगामध्ये भगवे वस्त्र आहेत, त्या ठिकाणी भस्म अंगाला लावलेला आहे, भगवे वस्त्र परिधान केलेलं आहे, वर जटा आहे, जटेला त्या ठिकाणी असणारा रुद्राक्षाचा लेप आहे, रुद्राक्षाची माळा आहे, हातामध्ये कमंडल आहे. अलख निरंजन असं करत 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 तो ऋषी त्या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. ऋषी त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर त्या ठिकाणी राजा बोलायला लागला, महाराज या, आइए महाराज, आपका स्वागत है, हमारे राज्य में आपका स्वागत है, हमारे राज्य में अपना स्वागत है. असं म्हटल्याच्या नंतर त्या ऋषीने बोलायला सुरुवात केली, ए, अरे कुठल्या भ्रमात जगतोय, कुठलं तुझं राज्य, हे राज्य तू रात्री मला दान दिलेलं आहे, हे राज्य तू रात्री मला दान दिलेलं आहे, कुठल्या भ्रमात जगतोय, हे राज्य तुझं नाही, हे राज्य आता ए हे राज्य आता हे राज्य तुझं नाही आहे, राज्य माझं आहे, चल हो खाली. आणि जो राजा होता त्याने स्वतःच्या डोक्यातलं मुकुट काढला आणि त्यांच्या पायावर ठेवला. राजा त्या सिंहासनाच्या खाली आला. राजानं नम्रतेने हात जोडले आणि राजा बोलायला लागला, महाराज हे राज्य मी तुम्हाला दान दिलेलं आहे. कुठं दिलं होतं रे? आहे कुठं दिलं होतं? राज्य दिलंय स्वप्नात. काय राज्य दिलंय? आपण म्हणलं असतो रात गई हा, झडाक. आपण ठरवलेल्या गोष्टी करत नाही. आपण म्हणतो हा आपण दोघं संगच बाहेर हिंडू, शाळेत जायचं नाही, बाबाला काही सांगायचं नाही, तेरी भी चुप मेरी भी. हा, आपण दोघं पार्टी करू, निवेदन करू, कोणाला काही सांगायचं नाही, तेरी भी चुप मेरी भी. हा, आपण म्हणतो हा, मग आपण बघा तुम्हाला आठवतं का आपण लहान असतो, लहानपणी आपण शाळेत जातो, शाळेत जाता जाता त्या बोरकुटच्या पुड्या मिळायच्या. बोरकुट माहिती आहे का? बोरकुट, त्या बोरकुटच्या पुड्या लगेच आपली मैत्रीण घ्यायची, आपला मित्र किंवा मैत्रीण घ्यायची. हा? मग ते बोरकुटच्या पुड्या घ्यायचो आपण. पुड्या घेतल्यानंतर आपल्याकडे पैसे नसायचे. आपल्या मित्राला त्याच्या बापाने एक रुपया दिलेला असायचा, त्याच्या चार बोरकुटच्या पुड्या यायच्या, तो लगेच मित्र त्याला स्वतःला तीन ठेवायचा ना आपल्याला आपल्याला एक दिल्याच्या नंतर आपण त्याला म्हणायचो हा माझ्याकडे पैसे आले ना, मी बी तुला, ए मी बी तुला. आणि मग आपल्याकडे पैसे येते ना, आपण तो बुरकुट खाल्लेला असतं, आपल्याकडे पैसे आले का आपण लगेच दुकानात जाणार, एक रुपया देणार, लगेच बुरकुटच्या किती पुड्या चार दिल्याच्या नंतर आपण तीन आपल्या खिशात ठेवणार, एक हातात ठेवणार, अर्धी फोडणार, अर्धी त्याला देणार आणि अर्धी तो म्हणला राव माय पप्पांनी दिले तेव्हा मी तुला एक दिली होती. तू म्हणे आता तसं नाही, आता जीएसटी लागली. हा बरं, अरे आपण ठरवलेल्या गोष्टी करत नाही. पण तो राजा आहे, त्यानं काय दान दिलं रे? अय काय दान दिलं? राज्य म्हणजे सोपं नाही. अय ऐका, हरिश्चंद्र राजा म्हणजे किती मोठा होता. हरिश्चंद्र राजाच्या घरी चौ ए हरिश्चंद्र राजाच्या घरी चौदा त्या ठिकाणी असणारे सैनिक होते, चौदा त्या ठिकाणी त्याचे रखवालदार होते. आणि चौदा रखवालदाराच्या घोड्यांना प्रत्येक एका घोड्याला लगाम एका एका किलोचा सोन्याचा होता. किती? एका घोड्याला एका घोड्याला एक किलो सोन्याचा लगाम आणि दोन दोन किलोच्या रिकिबा होत्या. रिकिबा म्हणजे पाय देऊन आत आपण घोड्यावर बसतो की नाही, त्याला रिकीब म्हणते. काय म्हणते? दोन दोन किलोच्या चांदीच्या रिकिबा आणि एक एक किलो सोन्याचा लगाम. तसे चौदा त्याचे कोण होते? रखवालदार. त्याचे कोण होते? आताच्या भाषेत पी म्हणू आपण त्याला, काय म्हणू? हा, त्याचे कोण होते ते? पिएच्या घोड्याला एक एक किलोचा काय होता? चौदा जणाच्या चौदा घोड्याचा किती किलो लगाम झाला? हा, हे ज्याला ज्याला सहन होईल त्यांनीच करा. हम्म. नाही ते दुसऱ्यांची चिवडा आणलेला आपली जळ जळ होणार आहे. हा, हे डोकं लावायचं नाही. हा, इकडे लक्ष द्या, ऐका. एवढा मोठा श्रीमंत राजा, त्याने राज्य काय केलं? दान केलं आणि राज्य देऊन टाकलं. दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी राजाला त्या ठिकाणी जो ऋषी बोलायला लागला असेल, खाली हो. आणि राजा खाली आला. आता ऐका, आणि राजाने सांगितलं, महाराज मी राज्य दिलंय तुम्हाला. ओ महाराज मी राज्य दिलंय तुम्हाला, पण अजून काय पाहिजे का? कोण म्हणलं? हा, कोणता राजा? ए कोणता राजा?
हरिश्चंद्र राजा म्हटला, महाराज, ओ ऋषी महाराज, मी राज्य दिलंय तुम्हाला, ओ राज्य दिलंय तुम्हाला, बोला अजून काय पाहिजे का? आणि मग ऋषीने सांगितलं, अजून काय पाहिजे का? बर, म्हणजे राज्य दिल्याच्या नंतर मी म्हणतोय का काय पाहिजे? बर बर, देणार आहेस का? महाराज तुम्ही मागून बघा, माझ्या अंगाचं कातड शिवून तुमच्या पायात घालील. काय? माझ्या अंगाचं कातड शिवून तुमच्या पायात घालील. बोला काय पाहिजे? आणि राजाने सांगायला सुरुवात केली, ए बाबा तू जर देणार असशील तर ऐक, मला पाचशे मोहरा दे. पाचशे मोहरा, पाचशे मोहरा किती? पाचशे किती? आणि त्या काळात माणूस विकला जायचा. त्या काळात काय विकला जायचा? माणूस विकला जायचा. माणूस, स्त्री, पुरुष, माणूस विकले जायचे आधी, आधीच्या काळात. आता सुद्धा विकतात, पण मतदानाच्या टायमाला विकतात फक्त. तो डायरेक्ट विकला जायचा. आणि जर माणसाला स्वतःला विकायचं असेल तर बाजारात जाऊन स्वतःच्या डोक्यावर वाळलेलं गवत धरावं लागायचं. काय धरावं लागायचं? वाळलेलं गवत स्वतःच्या. त्यावेळेस त्यावेळेस त्या लोकांना कळायचं हा विकण्यासाठी आहे. ऐका, आता याने राज्य ए राज्य आणि राज्य दिल्याच्या नंतर हा काय म्हटला, महाराज तुम्हाला अजून काही? आणि मग ते ऋषी काय म्हणला, मला किती मोहरा पाहिजे? पाचशे मोहरा पाहिजे पाहिजे म्हणल्याच्या नंतर राजाला वाटलं अजून बी आपलं राज्य आपल्या ताब्यातच आहे. त्यांनी लगेच सैनिकाला सांगितलं, जा रे एका कपाटातले पाचशे मोहरा घेऊन या. ऋषी म्हणलाय, तू पागल झाला काय? हे राज्य तुझं होतं, आता आता हे कोणाचं आहे? माझ्याच राज्याच्या मोहरा मला काय देतो? झाल दुसरे आणून दे. आता याला आलं टेन्शन, आता द्यायला काही राहिलं? अंगावरले कपडे काढून दिले, भगवे वस्त्र घातले ना, आता काय द्यायला राहिलं? मग काय द्यायचं बुवा, असा प्रश्न निर्माण झाला आणि काहीच कळायना. त्यावेळेस हरिश्चंद्र राजानं काय केलं, स्वतःच्या बायकोच्या, स्वतःच्या मुलाच्या आणि स्वतःच्या डोक्यावर कोणतं गवत धरलं? वाळलेलं गवत धरून हरिश्चंद्र राजा विकण्यासाठी उभा राहिला. मैबापो, ज्यावेळेस हरिश्चंद्र राजा, त्याची पत्नी तारा राणी, त्याच्या मुलाचं नाव आहे त्याच्या मुलाचं नाव आहे रोहिदास. तारा राणी, रोहिदास आणि हरिश्चंद्र राजा विकण्यासाठी उभा राहिले. पोरांनो इकडे लक्ष देऊन ऐका जरा, फार गोड आहे, भाव सुंदर आहे, सांगण्यासाठी प्रसंग सांगता येईल तुम्हाला, इकडे लक्ष द्या ऐका. आणि तारा राणी, रोहिदास, हरिश्चंद्र राजा विकण्यासाठी उभा राहिले. पहिलं गिऱ्हाईक लागलं तारा राणीला, पहिलं गिऱ्हाईक लागलं तारा राणीला. एक सुंदर असणारी नर्तकी तिच्या जवळ आली आणि त्या ठिकाणी त्या नर्तकीने विचारलं, बोल तुला किती पैसे हवेत? आणि हरिश्चंद्र राजाने सांगितलं, माझ्या पत्नीचे मला तीनशे मोहरा पाहिजे. किती?
त्या नर्तकीने तीनशे मोहरा मोजल्या, हरिश्चंद्र राजाच्या हातामध्ये दिल्या आणि ती नर्तकी त्या ठिकाणी तिला घेऊन चालली. पण ज्या वेळेस ती नर्तकी तिला घेऊन चालली त्यावेळेस पुढे दोन कासर भरंतरावर गेल्याच्या नंतर गावातले त्या असणाऱ्या शेजार पाजारचे लोक, शेजार पाजारचे ब्राह्मण त्या ठिकाणी त्या असणाऱ्या बाजारामध्ये आले होते. त्या ब्राह्मणाने विचार केला, अरे ती हरिश्चंद्र राजाची बायको आहे, जिने आम्हाला जीव घातलं, जिने आम्हाला ब्राह्मण दान दिलं, जिने आम्हाला कन्यादान, जिने आम्हाला कांचन दान दिलं, अन्नदान दिलं, अशा एका पवित्र असणाऱ्या राजाची बायको आहे बरं का चांभारे, अशा पवित्र असणाऱ्या राजाची बायको आहे. आणि हिला जर या नर्तकीने नेलं तर हिला नाचायला लावेल, हिला वाईट कर्म करायला भाग पाडेल. म्हणून एक ब्राह्मणाला दया आली, त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि तो ब्राह्मण पळत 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 त्या असणाऱ्या नर्तकीच्या समोर गेला. तिला हात जोडले, माई तुम्ही तीनशे मोहरामध्ये हिला विकत घेतलाय, पण एका सौभाग्यवती आहे, ही एक पतिव्रता आहे, ही एक स्त्री आहे, ही एक राजाची राणी आहे आणि फार पवित्र आहे. एक काम करा, हिला तुम्ही विकत घेऊ नका, जेवढे पाहिजे तेवढे पैसे मी तुम्हाला देतो, ही मला विकत द्या. एक ब्राह्मण पळत पळत गेला, तीनशे मोहराला घेतलेली ती असणारी तारा राणी, तीनशे मोहराला घेतलेली ती तारा राणी आता सहाशे मोहरा त्या असणाऱ्या नर्तकीला दिल्या. आणि तारा राणी कोणी विकत घेतली? ब्राह्मण. नीट नीट कोणी विकत घेतली? ब्राह्मणानं विकत घेतली. आणि बरं का, इकडं लक्ष द्या, ऐका जरा बारीक. ब्राह्मणानं विकत घेतल्याच्या नंतर तो ब्राह्मण त्या ठिकाणी त्या तारा राणीला घेऊन आपल्या घराकडे चाललेला आहे. तारा राणी त्या ठिकाणी रडायला लागली. तारा राणीला हुंदका दाटून आला आणि रडणाऱ्या तारे राणी ब्राह्मणाला बोलायला लागली, ब्राह्मण देवता, तुम्ही माझ्यावर उपकार केला, वाईट कर्माला जाणत होते मी, वाईट मार्गाला जात होते, वाईट लोक मला त्या ठिकाणी विकत घेऊन नाचण्यासाठी नेत होते, माझा वाईट वापर करणार होते, परंतु तुम्ही उपकार केला माझ्यावर, मला विकत घेतलं. पण माझी एक विनंती आहे तुम्हाला, तो दिसतोय ना, तो छोटासा दिसतोय ना, त्याचं नाव रोहिदास आहे आणि तो माझा आणि तो माझा आणि तो माझा मुलगा आहे. हो, आता मी निघून गेले, आता आता मी निघून गेले की माझ्या मुलाला कोणीतरी खरेदी करेल, माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलं जाईल, माझ्या मुलाला घेऊन गेलं जाईल, माझ्या मुलाला घेऊन गेलं जाईल. आणि माझा मुलगा आणि मी तुटल्याच्या नंतर, इकडे लक्ष द्या, ऐका जरा बारीक, माझा मुलगा आणि मी तुटल्याच्या नंतर, माझा मुलगा आणि मी तुटल्याच्या नंतर मला जगणं शक्य होणार नाही. महाराज, माझी विनंती आहे तुम्हाला, माझ्या मुलाला सुद्धा तुम्ही खरेदी करा. आवाज त्या ब्राह्मणाला दया आली, त्या ब्राह्मणाला दया आली, मायेचा हुंदका दाटला, त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि तो ब्राह्मण त्या असणाऱ्या तारा राणीला बोलायला लागला, तारा राणी, आजपर्यंत तुम्ही माझ्यावर उपकार केले, आजपर्यंत तुम्ही माझ्यावर उपकार केले तारा राणी. आता त्या पोराला शंभर मोहरा दिल्या. आता किती मोहरा झाल्या? तारा राणीच्या आणि पोराच्या शंभर. आता किती झाल्या? चारशे मोहरा घेतल्या आणि स्वतःला शंभर मोहरामध्ये विकलं. त्याला एका असणाऱ्या स्मशानभूमीच्या मालकानं खरेदी केलं आणि स्मशानभूमीच्या मालकानं खरेदी केलं आणि स्मशानभूमीच्या मालकानं त्या ठिकाणी त्याला काम दिलं. काय काम दिलं? तर तू आजपर्यंत आजपासून माझ्या घरी पाणी भरायचं. रोज त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजा पाणी भरायला लागला. पाणी भरता भरता एक दिवस त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, भुकेने व्याकुळ झालेला आहे. राजा होता रे तो, राजा राजा होता रे तो. अरे आपण थोडासा पैसा आल्याच्या नंतर घमंड करतो, माज करतो पैशाचा, परंतु राजा असताना हरिश्चंद्र राजा लोकांच्या घरी पाणी भरायला लागला. आणि पाणी भरता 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 एक दिवस त्याच्या पायाला ठेच लागली, हातातली घागर त्या ठिकाणी असणाऱ्या माठावर पडली आणि माठ फुटला गेला. राजाच्या राणीला राग आला. अरे ए ए ए पाणी भरणाऱ्या, काय पाणी भरतोय? ए ए पाणी भरणाऱ्या, काय पाणी भरतोय? आमचा माठ उघडला, चल बाजूला हो. महाराज त्याला घराच्या बाहेर काढा असं म्हणून पत्नीनं सांगितलं. म्हणून बायकोचं ऐकून त्या ठिकाणी त्या असणाऱ्या हरिश्चंद्र राजाला त्यानं घराच्या बाहेर काढलं. घराच्या बाहेर काढून त्याला काम काय दिलं माहितीये? त्याला काम काय दिलं माहितीये? आजपासून आपल्या गावातल्या ज्या प्रेता येतील, जे प्रेत येतील, जे मढे येतील, जे मढे तू जाळायचेस, त्या मढ्यासोबत आलेला डाळ भात तू खायचा आणि जे कफन झाकण्यासाठी आलेला कपडा असतो ना, तो कपडा मला आणून द्यायचा. ते काम त्याला हरिश्चंद्र राजाला लावलं. पोरांनो, ज्यावेळेस हरिश्चंद्र राजाला काम लावलं, आता हरिश्चंद्र राजा गेलेला आहे. हरिश्चंद्र राजा काम करायला लागला. पण एक लक्ष द्या, कर्म फार बेकार असतो, इकडे लक्ष द्या, ऐका फार गोड आहे. कीर्तना सांगता येईल, केले कर्म झाले तीनशे भोगा उपजले मेले. देवाच्या बापाला कर्म चुकलं नाही मायबाप, मोठाल्या मोठाल्यांना कर्म चुकलं नाही. ऐका इकडे लक्ष देऊ. आता हरिश्चंद्र राजा पाणी भरणार. हरिश्चंद्र राजा त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये प्रेत जाळण्यासाठी बसला होता. दाढी वाढलेली आहे, विखुरलेले केस आहे, फाटलेले कपडे आहे, तुटलेली चप्पल आहे. अशा अवस्थेमध्ये राजा प्रेत जाळतोय. आणि त्याच त्याच वेळेस ती राजाची बायको म्हणजे तारा राणी आणि रोहिदास त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या घरी गेले. ब्राह्मणाला सांगितलं, महाराज मी तारा राणी आहे, पण मला तुमच्या घरी तुम्ही विकत आणलाय, मला काय काम आहे? ब्राह्मणानं सांगितलं, काही नाही, तुम्ही बसून खा. नाही, मी तुमच्या घरी त्या ठिकाणी कामासाठी आलेला आहे, तुम्ही विकत घेतलाय मला, दाम घेतलाय तुम्ही माझा, आणि तुम्ही विकत घेतल्यामुळे तुम्ही मला काम द्या, कारण काम नसेल तर मी काही करू शकत नाही, त्या ठिकाणी मला काम द्या. आणि तारा राणीला त्या ठिकाणी असणाऱ्या त्या ब्राह्मणानं काम दिलं. आजपासून आपल्या घरी जे ब्राह्मण येतील, जे अतिथी येतील, त्या अतिथींचा स्वयंपाक तू करायचा.
धावत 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 चिमुकला तो त्या ठिकाणी रोहिदास आला, बोलायला लागला, महाराज माझ्या आईला स्वयंपाक करायचं काम आहे. मग मला काय काम आहे महाराज? माझ्या आईला जर स्वयंपाक करायचं काम असेल ना महाराज, तर मला काय काम आहे सांगा ना. आणि तो रोहिदास त्या ठिकाणी चिमुकल्या पावल्यानं धावत धावत आलेला आहे. एवढासा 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 तो असणारा रोहिदास. आणि त्या रोहिदासाला त्या ब्राह्मणानं सांगितलं, आजपासून तुला एक काम, तू एक काम करायचं, रोज गावाच्या असणाऱ्या वेशीवर आपलं शेत आहे, त्या वेशीच्या शेतावर जायचं आणि रोज देवाला फुलं तोडून, रोज फुलं तोडून आणणारा रोहिदास त्या ठिकाणी. बघा बघा कथा चालू आहे ना. रोज रोज फुलं तोडून आणणारा रोहिदास एक दिवस फुलं तोडण्यासाठी घराच्या बाहेर पडलेला आहे. घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी फुलं तोडायला गेलेला रोहिदास चाफ्याचं फुल तोडतोय आणि तोडता तोडता त्या ठिकाणी चाफ्याच्या फुलाच्या शेजारी साप असतात. चाफ्याचं फुल असतं, त्याला वास फार असतो. चाफ्याच्या फुलाला सुगंध असतो आणि सुगंधाला मोहित होऊन साप तिथे आलेला असतो. आणि तो साप त्या असणाऱ्या झाडाला विळखा घालून बसला होता. आणि हा रोहिदास तिथं गेला आणि सापानं दंश केला, त्याच्या पायाला दंश केला. व्याकुळ झालेला, विषाला व्याकुळ झालेला रोहिदास तोंडातून नाकातून त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी विष बाहेर यायला लागलं. त्या ठिकाणी तोंडातून फेस बाहेर आला आणि रोहिदास जमिनीवर पडला. मित्र धावत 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 पळत पळत आईकडे गेले आणि आईला सांगितलं, हो तारा राणी, तुमच्या मुलाला सर्पदंश झाला, मुलगा मेलाय तुमचा, वाचवा तुमच्या पोराला. हातामध्ये स्वयंपाक करणारी तारा राणी, हातामध्ये स्वयंपाक करणारी तारा राणी पळत पळत त्या ठिकाणी त्या वाघाच्या जवळ जवळ जायला लागली. जाता जाता रडताना आक्रोश करायला लागली, रंग रडायला लागली, ए ए रोहिदासा, ए रोहिदासा, अरे कुठे गेलाय बाबा, कुठे आहे तू, कुठे आहे तू, असं म्हणत म्हणत ओरडत ओरडत चालायला लागली. चालता चालता त्या झाडाच्या जवळ गेली. अरे व्याकुळ झालेलं पोरग खाली पडलेलं पाहिलं, तोंडातून फेस बाहेर आलेला पाहिला, सगळं अंग रक्तायुक्त झालं होतं, फेस फेस तोंडातून बाहेर पडला होता, काळे हार अंग पडलं होतं, नसा फुगल्या होत्या, विष विष साप चावल्यामुळं रक्त गोठलं होतं. रक्त गोठल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते पोरग आता डोळे उघडे होऊन त्या ठिकाणी प्राण सोडून निघून गेलं होतं. त्या आईनं ते पोरग मांडीवर घेतला नाही, त्या पोराकडे पाहायला लागली. पाहता पाहता ती पोरगी ते त्या ठिकाणी आई ती रडायला लागली आणि रडता रडता ती आई म्हणायला लागली, रोहिदासा रोहिदासा, मजाला प्रेम पाना सांग पुन्हा बाजू रोहिदासा. ती रडायला लागली आणि म्हणायला लागली, रोहिदासा अरे मला प्रेमात पाना फुटला रे बाबा, सांग ना मी हा पाना कुणाला पाजू, तू एकदा उठ माझ्याकडे बघ, बस मला काही होत आहे. परंतु या सृष्टीचा नियम आहे, त्याचं जिथं भरलं तिथं त्याला जावं लागणार आहे. उपजते नासे नासे लगे पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे.
किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजिती, केले कर्म झाले निची भोगा आले उपजले मेले ऐसे किती. पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम यह संसारे खलु दुस्तारे भज गोविंद प्रभू. रोहिदास उठायला तयार नाही. आरडा ओरड केली त्या मातेनं, स्वतःच असणारा शव त्या ठिकाणी हलवायला लागली. रोहिदास उठ, मला बोल. रोहिदास एकदा माझ्याकडे बघ, डोळे उघड. पोरग उठायला तयार नाही, बोलायला तयार नाही. पोरग एक नाही दोन नाही, पडलेलं शव त्या असणाऱ्या बाईनं आपल्या काखेमध्ये उचललं. उचललेलं शव त्या ठिकाणी तिने स्मशानभूमीच्या दारात नेलं. आता शव झाकण्यासाठी तिच्याकडे नवे कापड आणण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून स्वतःची अर्धी साडी फाडली, पदरापर्यंत साडी कमरेला गुंडाळली, पदर फाडला तिनं आणि फाडलेला पदर त्या पोराच्या अंगावर ओढला, फाडलेला पदर त्या पोराच्या अंगावर टाकला, फाडलेला पदर त्या पोराच्या अंगावर टाकला, फाडलेला पदर त्या पोराच्या अंगावर टाकला आणि पडलेला फाडलेला पदर पोराच्या अंगावर टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणं त्या बाईनं त्या असणाऱ्या ताराराणीनं प्रेत उचललं आणि स्मशानभूमीमध्ये गेली. त्यावेळेस त्या तिचा पती तो हरिश्चंद्र राजा दिसला, हरिश्चंद्र राजा दिसला आणि टाहो फुटला. तिने मालक हा शब्द ज्या असणाऱ्या हरिश्चंद्र राजाने ऐकला. हरिश्चंद्र राजा बोलायला लागला, कोण आहे तुम्ही? तिने सांगितलं, महाराज मला ओळखलं नाही का? मी तुमची पत्नी आहे ताराराणी, आणि हा जो माझ्या खुशीमध्ये आहे तो तुमचा बाळ आहे, त्याचं नाव आहे रोहिदास. तुमचा बाळ त्या ठिकाणी सर्पदंश झालेला आहे, सर्पदंशानं व्याकुळ झालेला तुमचा बाळ आता त्या ठिकाणी मरणाच्या खाकेमध्ये आहे, यमाच्या झोळीमध्ये आहे. तुमचा बाळ त्या ठिकाणी गेलेला आहे, संपलेला आहे, मेलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. महाराज माझी विनंती आहे तुम्हाला, तुमचं पोरग आहे, तुम्ही या स्मशानामध्ये जाळू द्या. आणि त्या रोहिदासाला जाळण्यासाठी ती माता माऊली त्या ठिकाणी सांगत होती, महाराज मला इथं जाळू द्या, मला या पोराला जाळू द्या. त्यावेळेस तो हरिश्चंद्र राजा सांगत होता, मी इमानदार आहे, मी इमानदार आहे, मी माझ्या मालकाकडे कामाला आहे. इथं जर प्रेत जाळलं तर डाळ भात मला मिळतो आणि कापड माझ्या मालकाला मिळतं. मी डाळ भात घेणार नाही, पण हे कपडा मात्र सोडणार नाही. तुमचं पोरग असेल, माझं पोरग असेल, पण माझ कपडा मात्र सोडू शकत नाही. ताराराणी एक काम कर, मला कपडा नसेल तर माझ्या स्मशानामध्ये तुझ्या पोराला जाळाचा अधिकार नाही. जाळू प्रेत नाही जाळू दिलं त्या बाईनं. ते प्रेत हातामध्ये घेतलं, स्मशानभूमीच्या बाहेर आणलं, स्मशानभूमीच्या आसपास पडलेली लाकडं गोळा केले, ते लाकडं रचली आणि लोकांच्या उष्ट्या लाकडावर पोरग जाळलं. परंतु माईबा त्या पोराच्या बापाला ते पोरग जाळण्याचा अधिकार मिळाला नाही. हे कर्म आहे. आणि म्हणून कर्म फार बेकार असतं दादा, चांगलं कर्म माणसानं केलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, केले कर्म झाले हेची भोगा आले मेले आणि शेती केली. म्हणून कर्म करत असताना सावध करा. एक वेळेस देव तुम्हाला माफ करेल, पण कर्म तुम्हाला माफ करणार नाही. आणि म्हणून अरे हरिश्चंद्र राजा राजा होता, पण राजाला सुद्धा भोगावं लागलं. तिथं आपलं काय चालणार आहे? म्हणता माझ्याकडे वावर आहे, माझ्याकडे पावर आहे, अजिबात नाही. वावर आणि पावर रस्त्याने भेटतं भाऊ, पण कर्म मात्र भोगावंच लागतं. त्यामुळे आपल्यावर एखाद्याने विश्वास ठेवला तो विश्वासघात करायला नसतो. इमानदारीनं त्या ठिकाणी जगन जगायचं असतं. आता ही कथा हा प्रसंग विषय म्हणून तुम्हाला कीर्तनामध्ये त्या ठिकाणी सांगता आला नाही.